रामकृष्ण हरी. आजचा निरूपणाचा अभंग पतिव्रतेची कीर्ती वाखाणिता सिंदळीच्या माथा तिडीक उठे. आमुचे तो आहे सहज बोलणे, नाही विचारून केले कोणी. अंगे उणे त्याच्या बैसे टाळक्यात, तेने ठिणग्या बहुत गाळीतसे. तुका म्हणे आम्ही काय करणे, त्यासी ढका खवंदासी लागतसे. जगात जशी सुंदरता आहे त्याचप्रमाणे कुरूपताही आहे. सुगंध कमी पण दुर्गंध मात्र वाटेल तितका. प्रकाश थोडा, अंधार मात्र पसरत चाललेला आहे. आणि या जगात सज्जनांची संख्या अल्प, दुष्ट दुर्जन मात्र ठाई ठाई भेटत आहेत. पण म्हणून निराश होण्याचं कारण नाही. दुर्गंधाचं रूपांतर सुगंधात करण्याचा प्रयत्न संपूर्ण मानवजातीनं चालू ठेवला पाहिजे. काटे फार झाले ही तक्रार करण्यात अर्थ नसतो, ते नष्ट करावे लागतात. महाराजांची ही भूमिका होती की संत कधीही निष्क्रिय नसतात. जगात साचलेली घाण नाहीशी करून ते स्वच्छ करण्यासाठीच संतांची धडपड चाललेली असते. जमिनीत पेरणी करण्यासाठी प्रथम त्या जमिनीतलं तण उपटून काढावं लागतं. जमीन नांगरून काढावी लागते. पेरणीसाठी नांगरणी ही एक आवश्यक प्रक्रिया. तुकोबांनी सुजनतेचा प्रभाव वाढावा म्हणून दुर्जनतेवर प्रहार केला आहे. अशा वेळी तुकोबांची भाषा प्रखर होते. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, पण कठीण वज्रासी भेदे ऐसे, असं त्यांनी म्हटलं आहे. तुकोबांच्या शब्दात तीव्रता आणि भेदकता अशा वेळी येते कारण त्यांच्या हृदयातच सद्भावनेचं स्फुल्लिंग आहे. अशिवाला जाळण्याची शिवशक्ती ज्या संतांच्या शब्दातून प्रगट होते त्यात तुकोबा हे आहेत. ते म्हणतात, आम्ही सहजपणानं बोलतो, कोणाला तरी लागावं म्हणून हेतुपूर्वक बोलत नाही. पण ज्यांच्या ठिकाणी दोष आहे, दांभिकता आहे, दुष्टता आहे, त्याला आपल्याच टाळक्यावर प्रहार केला का काय असं वाटत आहे. अहो, साहजिकच आहे. पतिव्रतेचा गौरव केला तर शिंदळीच्या मस्तकात तिडीक उठते, त्याला आम्ही काय करणार? ज्याला जखम झाली आहे त्याला सहज धक्का बसतो, याला आमचा निरुपाय आहे. तुकोबांनी या अभंगातून आपलं उद्दिष्ट स्पष्ट केलं आहे. सत्प्रवृत्तीची स्तुती केली आहे. दुष्प्रवृत्ती दुखावली जाते. न्यायाचा जयजयकार केला की अधर्म आणि अनिती प्रक्षुब्ध होते. धर्मराजाची प्रशंसा केली, भीमा अर्जुनाला मान दिला की दुर्योधन दुःशासनाच्या मनात मत्सराची अग्नी पेटून उठते. पण हे असंच चालणार. घाणेरड्या मत्सरानं आणि द्वेषानं पछाडलेले क्षुद्र जीवजंतू फुलाच्या सुगंधाला शिव्या देत राहणार, त्यात काहीतरी उणीव काढणारच. कावळ्यानं कोकिळेचा मत्सर करावा तसं हे आहे. पण साधू संतांनी सदैव धर्माचा आणि नीतीचा ध्वज उंच धरला.
त्यांनी चंदन वृक्षाच्या सद्भावनेनं जयघोष केला. बाभळीची काटेरी झुडपं जळफळत बसली म्हणून चंदन सुवासनाला उणेपणा येत नाही. सुवासाची स्तुतीस्तोत्र संतांनी गायची नाहीत तर मग कोणी गायची? तुकाराम महाराज आपल्या एका अभंगात म्हणतात, झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग. आडरानात भटकलेल्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांची वाट स्वच्छ करण्याची जबाबदारी संतांची आहे. जमीन नांगरताना दगडगोट्यांवर आणि विषारी तणांवर आघात होणारच, तो झालाच पाहिजे. विकृतीवर शस्त्रक्रिया केल्याशिवाय प्रकृती निकोप होत नाही. महाराज हे विकृतीचे विध्वंसक आणि प्रकृतीचे उपासक होते. जीवनाच्या शुद्धीकरणासाठी ते अखंड झगडत होते. तुकोबांचा हा एक वैशिष्ट्यपूर्ण अभंग असून तो त्यांच्या समर्थ व्यक्तित्वाची साक्ष देणारा आहे. सत्प्रवृत्तीचा गौरव आणि सत्प्रवृत्तीचा गौरव हे दुष्टप्रवृत्तीला रुचत नाही. तुकाराम महाराजांची लोकप्रियता हळूहळू वाढत गेली. त्यांचं शिष्यत्व उच्चवर्णीयांनीही स्वीकारलं. लोकभाषेतून लोकमनाला जागवणाऱ्या या संतांच्या कीर्तन प्रवचनाला जनसमूह लोटू लागला आणि हे दृश्य मत्सरी लोकांना टोचू लागलं. असा तत्कालीन संदर्भ या अभंगाच्या पाठीशी आहे असं मला वाटतंय. तुकोबांची प्रशंसा म्हणजे पतिव्रतेचा गुणगौरव आणि तो एखाद्या शिंदळीला कसा सहन होणार? तुकोबांच्या अभंगाची शैली सुगम आणि परिणामकारक आहे. दृष्टांत सहजपणे अर्थ स्पष्ट करतात. या अभंगातून तुकोबांच्या व्यक्तित्वाचंही स्पष्ट दर्शन होतं. त्यांना लोकमानसात स्थित्यंतर व्हावं, लोकजीवनाला सुयोग्य आकार मिळावा ही तीव्र आकांक्षा होती. तुकोबांनी केलेली टीका काहीशी आक्रमक वाटली तरी वैद्यानं केलेल्या शस्त्रक्रियासारखी हितकारक आहे. गळू हे फोडावेच लागतात, ते कुणी प्रेमानं सांभाळत नाही. तुकोबांच्या टीकेत रचनात्मकता आहे, विध्वंसकता नाही. तुम्हाला या अभंगाचं निरूपण कसं वाटलं कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.